चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, नव्याण्णव हजार नऊशे सत्त्याण्णव, नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आणि एक लाख. सुदर्शन सुदर्शन मराठी, सुदर्शन मराठीचा युट्यूब चॅनल अजून लॉन्च झाला नाही, पण तो युट्यूबवर आहे. त्यांनी आता एक लाखाचा पल्ला गाठलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, गणपती बाप्पा. तर मराठी दर्शकांनी याला मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. अजून मी या चॅनलवर यावं असं तुम्हाला वाटत असेल तर ही संख्या काही लाखात पाहिजे. अधिकृत सुदर्शन सुरू न होता आता एक लाखाचा पल्ला आलेला आहे. तुम्ही सगळे आल्यानंतर अजून कंटेंट येईल. आणि गती पहा, किती गतीने सबस्क्रिप्शन चाललंय. हे युट्यूबचं लाईव्ह फॉलोअप आहे. आता एक काही मिनिटामध्ये लगेच दहा झाले. या गतीने याला दर्शक जोडताय. मागच्या वीस वर्षाचा सुदर्शनचा जो अनुभव आहे, जी क्रेडिबिलिटी आहे, ती मराठीत आता येत आहे. बिंदास बोल आता मराठीत करायचं आहे. मराठी बाणा आणि काळ्या मातीची आपली आग आपल्याला दाखवायची आहे. तर सुदर्शन बरोबर आम्ही आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.
जय हिंदू राष्ट्र.